हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मी आलो आहे गावाला. बघा, ट्रेनने आलो आहे, रोह्याला उतरलो आहे, तर जातोय घरी. किती धुके आहे बघू शकता तुम्ही गावाला, एकदम जबरदस्त व्ह्यू आहे बघा. चला घरी जाऊन बोलतो तुमच्याकडे. तर मित्रांनो आता जाऊया आपण, नाश्ता वगैरे करूया आणि 10 वाजता बँकेमध्ये काम आहे, ते काम करून मग घरी जाऊया. हे बघा, तर जाऊया आपण, नाश्ता करूया. इकडे बघू शकता, आता चालत जातोय मी इथून. हे बघा, ही आमच्या रोह्याची नदी आहे, बघू शकता तुम्ही. 9 वाजले तरी पण धुके धुके पडलेत. हे बघा, हा नवीन पूल झाला त्याच्यावरून जातोय मी. इकडे जुना पूल होता. हे बघा, एक नंबर व्ह्यू आहे, पण पूर्ण धुके दिसतोय. मित्रांनो गावाला अजून थंडी जाणवते, खूप थंडी आहे. 9 वाजले तरी पण अजून थंडी जाणवते, खूप थंडी आहे इकडे, बघू शकता. तर मित्रांनो नाश्ता करून झाला साईप्रसादमध्ये. आम्ही कधी पण आलो ना की इकडेच नाश्ता करतोय. बघा, हे आहे साईप्रसाद हॉटेल. इकडे आहे रोह्याचं बस स्टँड. तर मित्रांनो आत्ताच पोचलो मी घरी इकडे गावाला, तांबडीला, माझ्या गावी. मॅजिकमध्ये गर्दी असल्यामुळे काय व्हिडिओ बनवायला भेटली नाही मला. हे बघा, आत्ताच पोचलो घरी. जेरी जेरी जेरी, बघा मित्रांनो, मेथीची भाजी आलेली आहे पप्पांनी. आई भाकरी बनवते, या जेवायला. बघा आता भाकरी बनवते, जेवतो आणि मी निघतो लगेच. चुलीवरची भाकरी खायला या. हे बघा भाकरी रेडी आहे. जुले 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 जेरी.